आहे आणि हा पाचवा बार आहे. जवळजवळ म्हणजे पहिल्या वर्षीच फळ सुरू झालं. 2021ला आपलं पहिला भार गेला, 22ला दुसरा, 23ला तिसरा, 24ला चौथा. सरासरी आजच्या कंडिशनला आपलं म्हणजे गेल्या वर्षी आपल्याला 75 रुपये रेट भेटला होता पेरूला 1 किलोला. सप्टेंबर पेरूला सगळ्यात जास्त रेट सप्टेंबरमध्ये गणपती नवरात्रामध्ये असतो. आता पेरूची लागवड करताना बघा महत्त्वाचा मुद्दा जमीन. जमीन आपल्याला हलकी ते मध्यम पाहिजे, काळी चुनखडी चोपण वगैरे चालत नाही. जिथं निचरा होते अशी जमीन आपण निवडली पाहिजे पेरूसाठी. नंतर बघा स्पेसिंग आपण अल्ट्रा हाय डेन्सिटी स्पेसिंगमध्ये एक 10 बाय 4 पण चालतं, 10 बाय 4 किंवा 10 बाय 5 अशा प्रकारे करा, किंवा अक्षी 12 बाय 4 पण करू शकता. 12 बाय 4 केलं तर 900 बसतील, 10 बाय 4 केलं तर 1100 झाडं बसतील. आता व्हरायटी बघा, पेरूमध्ये भरपूर व्हरायटी, पण कमर्शियलला आपल्याला सध्या तैवान पिंक बेस्ट आहे. त्यानंतर रेड डायमंड आहे, ब्लॅक डायमंड आहे, ह्या व्हरायटी बेस्ट आहेत. आपण जवळजवळ 7 व्हरायटीची लागवड केलेली आहे. ॲन ॲव्हरेज आपण विचार केला तर आपल्याला एका एकरातून 20 टन उत्पन्न भेटतं पेरूचं. म्हणजे 1000 झाडं जरी आपण ॲव्हरेज धरली, एका झाडाला 20 किलो फळ धरलं तरी आपल्याला 20 टन पेरू भेटेल. सरासरी लोएस्ट रेट 30 रुपये पकडला तरी 6 लाख होतील. म्हणजे खूप चांगला आहे पेरूचा सध्या लागवडी संदर्भात. बाकी भुसार शेती करण्यापेक्षा पेरू लागवडीमध्ये खूप चांगला आहे आणि खूप चांगले दर पेरूला भेटतात.
आपल्याकडे.